नमस्कार मित्रांनो, ज्यांचा फॉर्म Approved झालेला आहे त्यांनी हे काम करायचं आहे, नाहीतर त्यांना पैसे मिळणार नाहीत, हे लक्षात घ्यायचंय. पहिल्यांदा हे काम करा, कारण हे काम जर तुम्ही पूर्ण केलं तरच तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये 17 तारखेला 3000 रुपयाची अमाऊंट मिळणार आहे. आणि ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, बाद झाला आहे, त्यांनी सुद्धा हे करणं खूप गरजेचं आहे, तरच त्यांचा फॉर्म पण अप्रूव्ह होईल. तर अप्रूव्ह होण्यासाठी आणि अप्रूव्ह झाल्यानंतर पैसे मिळण्यासाठी जे काही महत्त्वाचे काम करायचं आहे ते महत्त्वाचं काम मी तुम्हाला आता लाईव्ह दाखवणार आहे, लाईव्ह तुम्हाला करून दाखवणार आहे. तर हे काय काम आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि हे कसं करायचं आहे ह्याचं नीट व्हिडिओ बघायचा आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण हे जर तुम्ही काम नाही केलं तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, जरी तुमचा फॉर्म Approved झाला आणि जरी फॉर्म तुमचा रिजेक्ट झाला. जर तुम्हाला वाटत असेल की माझा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर तो Approved व्हायला पाहिजे आणि पैसे यायला पाहिजे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपला फॉर्म आता Approved झालाय पण अजून पैसे आले नाहीत, तर तुम्ही हे काम करा, नक्की पैसे येतील 17 ऑगस्टला. तर पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, हे बघा, तुम्हाला माहिती आहे लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार नंबर संलग्न असणं खूप गरजेचं आहे. तर ते कसं चेक करायचं आहे की तुमचा जो आधार नंबर आहे तो ऍक्टिव्ह आहे का बाबा तुमच्या बँक खात्याला, तर ते कसं चेक करायचं आहे ते तुम्हाला मी आज लाईव्ह दाखवणार आहे, A to Z process सांगणार आहे. तर ती प्रोसेस नीट फॉलो करा, नीट बघा मी काय सांगतोय ती एक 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 नीट गोष्ट ध्यान धरून ऐका. तर तुम्हाला गुगलवर यायचंय, मोबाईल वापरत असेल तर मोबाईल या, आधार लॉग इन असं तुम्हाला टाईप करायचंय. आधार लॉग इन असं टाईप केल्यानंतर जर तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवर असाल तर 3 डॉट ज्या क्लिक करायचं आणि डेस्कटॉप साईटवर जायचं, आधार लॉग इन असं तुम्हाला इथं टाकायचं गुगलमध्ये आणि माय आधार याच्यावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही माय आधारवर क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला अशी साईट दिसेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही करायचं आहे, सगळी प्रोसेस काय करायची आहे मी पुढे सांगतो, लक्षात ठेवायचं आहे. इथं माय आधारवरती आल्यानंतर इथं बघा आधार सर्व्हिसेस आहे. माय आधारवरती आल्यानंतर इथं आधार सर्व्हिसेस आहे, त्याच्या खाली यायचंय आणि इथं बँक सीडिंग स्टेटस नावाचा ऑप्शन आहे. काय आहे? Bank seeding status. Bank seeding स्टेटसचा अर्थ असा आहे की तुमच्या बँक अकाउंटला तुमचा जो आधार नंबर आहे तो संलग्न झालेला आहे का, जोडला गेलेला आहे का. जर जोडला असेल तर तिथं ऍक्टिव्ह दिसेल, नसेल तर नाही. आता ते कसं दिसतं, ते कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, ह्याच्यावरती तुम्ही जे केव्हा क्लिक करता तेव्हा क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते लॉग इन करण्यास विचारतं. पहिल्यांदा काय विचारतं तुम्हाला? लॉग इन करण्यास. तर तुम्हाला log in to Aadhaar via OTP टाकायचा आहे. वाया OTP टाकल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा इथं तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा आहे. आता तुम्हाला माहिती आहे तुमचा जो काही आधार नंबर असेल तो तुम्ही आधार नंबर टाका.
आता हा जो काय आधार नंबर आहे तुम्ही तुमचा टाकू शकता. इथं तुमचा जो कॅप्चा आहे इथं दिसतो बघा F8393. हा कॅप्चा तुम्ही जर तुम्हाला हा कळला नसेल तर तुम्ही परत परत रिफ्रेश करू शकता. हे बघा रिफ्रेश दिसतं, हे लाईव्ह आहे, लाईव्ह मध्ये तुम्ही बघू शकता. हे काही कुठला फोन नाही किंवा स्क्रीन किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग नाही, हे लाईव्ह करून दाखवतोय मी तुम्हाला. फक्त आधार नंबर मी का टाकत नाही, कारण असं दाखवणं चुकीचं आहे. हा कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर log in with OTP करायचा आहे. असं केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती OTP येईल. ज्यावेळेस तुमचा जो काही तुमचा आधारला तुमचा मोबाईल नंबर आहे जोडलेला ते पण इथं व्हेरीफाय होईल. कारण काय होतं, सगळ्यात महत्त्वाची रिक्वायरमेंट काय आहे, तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर जोडला गेला पाहिजे आणि तुमचा आधार कार्ड तुमच्या बँकेला जोडलं गेलेलं पाहिजे. आता हे जर सगळं नीट असेल तर तुम्हाला OTP येईल. आता ज्यावेळेस OTP येईल त्यावेळेस तुम्हाला कळेल की नेमकं तुमच्या बँकेला कुठलं आधार कार्ड जोडलेलं आहे किंवा आधार कार्डला कुठली बँक जोडलेली आहे हे कळेल तुम्हाला. आधार कार्डला कुठली बँक जोडलेली आहे आणि तुम्हाला तुमची कुठली बँक तुम्हाला जर तुमचा फॉर्म बाद झाला असेल तर त्यावेळेस तुम्हाला नेमकी तुमची कुठली बँक द्यायची आहे तर ते तुम्हाला इथं ठरवता येईल. कारण तुम्हाला जर माहित नसेल आपली बँक कुठली आधारला जोडली आहे तर मग तुम्ही कुठली फॉर्म बँक देणार ना, हे प्रॉब्लेम होऊन जातो. आणि जर पात्र झाला असेल तर तुम्हाला नक्की कळेल की नेमकं आता माझ्या कुठल्या बँकेत पैसे येणार आहेत, मग मी बरोबर दिलाय का चुकीचं दिलाय हे व्हेरीफाय तुम्ही करू शकता. आता ज्यावेळेस तुम्ही व्हेरीफाय लॉग इन करता त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला अशी स्क्रीन इथं दिसते. डॅशबोर्डवरती बँक सीडिंग स्टेटसवरती congratulations your Aadhaar bank mapping has done, म्हणजेच काय, तुमचा जो काही नंबर आहे, तुमचा आधार नंबर आहे तो तुमच्या बँकला जोडलेला आहे. आता मी इथं माझं सांगितलं आहे मित्रांनो, आधार नंबर आहे हा माझा, इथं माझी बँक बँक ऑफ इंडिया आहे आणि माझं स्टेटस हे ऍक्टिव्ह आहे. आणि लास्ट जे अपडेट केलं होतं ते मी 2015 सालीच माझं आधार कार्ड माझ्या बँकेला मी जोडलेलं होतं. तर लक्षात ठेवायचंय, हे स्टेटस तुम्हाला दिसणं गरजेचं आहे. ज्यांचं ज्यांचं इथं ऍक्टिव्ह दिसतंय बघा त्यांना त्यांनाच हे पैसे येणार आहेत किंवा त्यांना पैसे येतील. ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर याच कारणामुळे झाला असेल कोणाकोणाचा की बाबा आधार कार्ड बँकेला संलग्न नाही, तर हे आधी करून घ्या. नसेल झालं तर बँकेत जाऊन लगेच करायचंय तुम्हाला, तुमच्या अधिकारी संबंधित अधिकाऱ्याकडे जा, तिथे त्यांना फॉर्म द्या, तुमचा जो काही भरून आहे तो ते लगेच जोडून देतील आणि घरी आल्यानंतर हे तुम्ही चेक करू शकता. आता चेक कसं करायचंय हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्याच्यावरती जर तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्ही विचारू शकता, पण ज्यांचा अप्रूव्ह झालेला आहे त्यांनी सुद्धा चेक करायचं आहे, कारण त्यांना जर अप्रूव्ह केलेला आहे झालेला आहे पण तुम्हाला माहितच नाही नेमकं तुमचे बँक कुठले आहे तर तुम्हाला कसं कळणार. चुकून तुम्ही दुसरी बँक दिली असेल तर तुम्हाला पैसेच येणार नाहीत मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि हे सगळे प्रोसेस झाल्यानंतर मग आपलं ऍक्टिव्ह आहे का नाही हे बघूनच तुम्ही परत दुरुस्त करा, एडिट फॉर्म करा किंवा नवीन फॉर्म भरत असाल तर ह्याची दक्षता नक्की घ्या. नवीन फॉर्म भरत असाल तरी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जुना एडिट करत असाल तरी पण हा फॉर्म महत्त्वाचा आहे आणि फॉर्म पात्र जरी झाला असेल तरी तुम्हाला याची माहिती असणं आवश्यक आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपल्या मित्रांसोबत लगेच शेअर करा, व्हिडिओला आपल्या लाईक आणि शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.